आरोग्यसेवक, आरोग्य सहाय्यक, आरोग्य पर्यवेक्षक, A N M, G N M, स्वच्छता निरीक्षक आणि रेल्वेमध्ये मलेरिया निरीक्षक अशा पदाशी संबंधित पंच्याहत्तर धड्यांची सिरीज सुरू केलेली आहे. त्याच्यामधला हा तिसरा धडा आणि त्या धड्याचं नाव आहे वर्तमान आणि संबंधित शाखाशास्त्राचे समकालीन विश्लेषण. ओके, आपण या धड्याचा अभ्यास करत आहोत आणि अभ्यास करताना हा धडा थोडाफार मानसशास्त्रामध्ये येतो, पण आरोग्य विभागाशी आणि स्वच्छता विभागाशी निगडीत याच्यावर एक दोन जर प्रश्न आले तर आपल्याला या प्रश्नाचे उत्तर असे नवीन वाटू नये म्हणून आपण या धड्याची सुरुवात केलेली आहे. याच्या अगोदर पहिला, दुसरा आणि हा तिसरा व्हिडिओ टाकलेला आहे. पंच्याहत्तर धड्याची ही सिरीज आपल्याला पुढे न्यायची आहे. तर चला सुरुवात करतो. वर्तमान विज्ञान संबंधित शाखाशास्त्राचे समकालीन विश्लेषण. त्याच्यामध्ये मानसशास्त्र म्हणजे सायकॉलॉजी, वर्तनाचा अंतर्प्रवाही अभ्यास, मानवाचे विचार, भावना, समज, प्रेरणा यांचा सखोल अभ्यास करणारी प्रमुख शाखा म्हणजे मानसशास्त्र. हे कोणी लिहिलेले? Sigmund Freud, B S Skinner, G Piaget यांनी मानव मानवी वर्तमान मागील जैविक व संज्ञानात्मक प्रक्रिया स्पष्ट केल्या. वर्तनविज्ञान मानसशास्त्राच्या पद्धतीने व्यक्तिमत्व घटक, निर्णय प्रक्रिया आणि मानसशास्त्रीय अडथळे यावर अभ्यास केला. म्हणजे हे या लेखकांनी या ठिकाणी स्वतःचं मत विश्लेषित व्यक्त केलेलं आहे. चला आपण पुढे पाहू. समाजशास्त्र. समाजशास्त्र म्हणजे ही सायकॉलॉजी आहे. त्याच्यामध्ये काय आहे तर हे समाजशास्त्र संस्था, गट, मूलभूत व्यवस्था आणि सामाजिक संवाद यांचे अभ्यास केंद्र आहे. एमिल डुर्खीम, मॅक्स वेबर या यांनी सामाजिक संस्थांच्या बळकटीकरणात योग्य दान दिले. वर्तन विज्ञान अनुरूपता, गट गतिशीलता, सामाजिक प्रभाव यावर अभ्यास करून समाजशास्त्राच्या व्याप्तीला विस्तारित केले. तिसरा आहे मानव व मानववंशशास्त्र, याला अँथ्रोपॉलॉजी म्हणतात. या अँथ्रोपॉलॉजीचा अभ्यास आपण जसं की ज्या मी तुम्हाला सुरुवातीलाच धड्याची प्रस्तावना देताना सांगितलं की हे कशा कशामध्ये येतं, कोण्या कोण्या पदासाठी येतं, पण हे मानववंशशास्त्र जे आहे ना हे फॉरेन्सिक सायन्सला पण खूप महत्त्वाची भूमिका बजावते. तर मानववंशशास्त्र मानवी संस्कृती, परंपरा, ऐतिहासिक विकास यांचा अभ्यास करते. Margaret Mead, Claude Levi Strauss यांनी विविध समाजाच्या वर्तनात असणाऱ्या सांस्कृतिक फरकांचे निरीक्षण केले. वर्तन विज्ञान या फरकांचा अभ्यास करून सामाजिक नियम, परंपरा आणि सांस्कृतिक वर्तनाचे स्वरूप स्पष्ट केले. अशा पद्धतीचं हे मानववंशशास्त्र आहे. आता चौथा आहे अर्थशास्त्र. अर्थशास्त्राचा विचार करायचा जर गेला तर स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावणारं अर्थशास्त्र. अर्थशास्त्र म्हणजे काय तर आर्थिक विकासाचा पाया. ज्या अर्थशास्त्राच्या जोरावर मोठ्या प्रमाणामध्ये कोणीही विकास करतं, देश करतं, राष्ट्र करतं, राज्य करतं, गाव करतं, ग्रामपंचायतीपर्यंत अर्थशास्त्राच्या जोरावर विकास असतो. अर्थ म्हणजे पैसा, जिथं पैसा आहे तिथं विकास आहे, जिथं पैसा आहे तिथं विकास नाही. तर डॅनियल कॅमन, रिचर्ड थॅलर यांच्या संशोधनामुळे वर्णा वर्णनात्मक अर्थशास्त्र ही उपशाखा उदयास आली. ग्राहक निवड, गुंतवणूक निर्णय, बचतीची प्रवृत्ती यामागील संज्ञात्मक पूर्वग्रह, भावना आणि सामाजिक प्रभाव यांचा अभ्यास वर्तन विज्ञानाच्या माध्यमातून होतो. ठीक आहे. चौथं राज्यशास्त्र पहा. राज्यशास्त्र म्हणजे पॉलिटिकल सायन्स, जे राजकीय वर्तनाचं परीक्षण करतं. स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची भूमिका हे पण विषय बजावत असतो. त्याची ज्याच्यामध्ये राजकीय प्रणाली आहे, अधिकार वाटप आहे, लोकशाही आहे, प्रक्रियांचा अभ्यास आहे, राज्यशास्त्र यामध्ये वर्णन करतं. पाहायचं जर गेलं तर जगामध्ये लिखित संविधान हे भारतासारख्या मोठ्या बलाढ्य राष्ट्राचे आहे. लोकशाही आहे, लोकांनी लोकांच्या लोकहितासाठी चालवलेले लोकशाही लोकराज्य म्हणजेच ही लोकशाही आहे. या लोकशाहीचा अभ्यास या राज्यशास्त्रामध्ये केला जातो. आणि ग्रोबियल ॲडमेंट यांनी मतदाराच्या वर्तन शैलीचे विश्लेषण मांडले. वर्तन विज्ञान मतदाराचे निर्णय, राजकीय दृष्टिकोन आणि सहभागी वर्तन समजून घेण्यासाठी या राज्यशास्त्राचा उपयोग ठरतो. मग समाजशास्त्र म्हणजे काय तर आपण समाजशास्त्रामध्ये याच्या अगोदरचे दोन धडे कंडक्ट केलेले आहेत. ते दोन धड्यामध्ये कम्युनिकेशन, संप्रेषण हे दोन धडे आहेत.
त्याच्यामध्ये हे प्रभावी महत्त्वाचा मुद्दा संवादशास्त्र बजावत असतो. जिथं आपण फील्डला फील्डवर वर्क करत असतो, आरोग्य विभाग म्हणा किंवा कोणत्याही श डिपार्टमेंटला असो, कोणत्याही शाखेमध्ये असो, वर्तन हे वर्तनशास्त्र, समाजशास्त्र हे खूप महत्त्वाचं आहे. संवादामध्ये माणसाचं यश दडलेलं असतं. तुम्ही संवाद कशा पद्धतीने करता आणि समाजावर तुमच्या संवादाचा परिणाम होत असतो आणि संवाद खूप महत्त्वाचा आहे आणि याच्यामधला प्रभावशाली संवाद ही मानसशास्त्राचा एक भाग आहे. समाजशास्त्र हे शाब हे शाब्दिक व अशाब्दिक पातळीवर संवाद प्रक्रियेचे विश्लेषण करते. अल्बर्ट मेहरबियन यांच्या संशोधनातून संवाद भावना व बॉडी लँग्वेजेस महत्त्व स्पष्ट झाले आहे. वर्तन विज्ञान या संवाद कौशल्यामागील प्रेरणा, वर्तन धोरण हे सामाजिक प्रभावाचे घटक स्पष्ट करते. गुन्हेगारीशास्त्र या हे पण मानसशास्त्रातलाच भाग आहे. गुन्हेगारी वर्तनाची कारणे, पद्धती, परिणाम यावर गुन्हेशास्त्री शास्त्रावर लक्ष केंद्रित करते. ते आहे सेझर लॅम्ब्रॅसो या गुन्हेगारीला जैविक आधार असल्याचे सांगितले. एविन सॅदरलँडने समाजातील वर्तणुकीच्या प्रभावावर भर दिला. वर्तन विज्ञान गुन्हेगारी, मानसिकता गुन्हेगारी आणि प्रोफायलिंग आणि प्रतिबंधात्मक हस्तक्षेपाचे विश्लेषण करते. पुढे सार्वजनिक आरोग्य, पब्लिक हेल्थ डिपार्टमेंट. आरोग्य दृष्टिकोनातून वर्तन बदल, जनतेच्या आरोग्याची पातळी उंचावण्यासाठी सामाजिक वर्तनाचा अभ्यास महत्त्वाचा असतो. एरिक जॅनिस आणि लॉरेन्स ग्रीन यांनी आरोग्य वर्तनावर प्रभाव टाकणाऱ्या संज्ञात्मक आणि सामाजिक घटकावर प्रकाश टाकला. वर्तन विज्ञान, आरोग्य दृष्टिकोन, वर्तन बदल कार्यक्रम जसे की धूम्रपान बंदी, लसीकरण हे यासाठी आवश्यक ठरते. निष्कर्ष पहा मित्रांनो, निष्कर्षाचा विचार करायचा जर गेला तर वर्तन विज्ञान एक बहुशाखीय शास्त्रशाखा असून तिचे मानसशास्त्र, समाजशास्त्र, मानवशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, क्रिमिओलॉजी आणि सार्वजनिक आरोग्य यांच्याशी घनिष्ठ संबंध. समाजशास्त्र, मानव मानववंशशास्त्र, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, क्रिमिओलॉजी, सार्वजनिक आरोग्य यांच्याशी घनिष्ठ संबंध आहेत. हे शास्त्र एकत्रितपणे वर्तनाच्या बहुआयामी स्वरूपाचे विश्लेषण करतात. त्याची आपण व्याख्या आपण मागेच पाहिलेली आहे. वर्तन विज्ञानाशी संबंधित शाखा थोडक्यामध्ये माहिती. त्याच्यामध्ये मानवंश मानव मानसशास्त्र, मानसशास्त्रामध्ये सिगमंड फ्राईड यांची भूमिका महत्त्वाची ठरलेली आहे. ओके, हे जे सिगमंड फ्राईड आहेत, मानसशास्त्रातील मनोविश्लेषणाचा जनक, चेतन, अर्धचेतन, अचेतन मानवाची संकल्पना मांडली. व्यक्तिमत्वाचे तीन भाग, I D, ego आणि सुपरइगो हे त्यांचे सिद्धांत आहेत. कोणाचे? सिगमंड फ्राईड यांचे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत सिगमंड फ्राईड नंतर बी पी स्किनर, व्यवहारवाद या दृष्टिकोनाचा प्र प्रमुख प्रवर्तक आहे हा व्यक्ती. या व्यक्तीने कोणते दृष्टिकोन मांडले तर पहा, तर व्यवहारवाद म्हणजे बिहेवियर दृष्टिकोनाचा प्रमुख प्रवर्तक, पॉझिटिव्ह रिस्पॉन्समेंट उपयोग करून शिकण्याचा अभ्यास, जी पी पाजे संज्ञात्मक विकास सिद्धांत प्रसिद्ध आणि मुलांच्या विचारक्षमतेच्या टप्प्यावर भर हे यांनी या मानसशास्त्र. नंबरचा पाहू, दोन नंबरचा पाहू आपण समाजशास्त्र. एमिल डुर्खीम आधुनिक समाजशास्त्राचे जनक. लक्षामध्ये घ्या, महत्त्वाची महत्त्वाचा मुद्दा आहे, परीक्षेला प्रश्न पडू शकतो. ओके, मॅक्स वेबर सांस्कृतिक मूल्य, धर्म, अर्थव्यवस्था यांच्याशी संबंध स्पष्ट केला आणि आयडियल टाईप आणि ऑथॉरिटी टाईप या कायदेशीर पारंपरिक चरित्र साधिष्ठेंची यांनी मांडणी केलेली आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका आहे यांची, मी अंडरलाईन केले. चौथा भाग आहे अर्थशास्त्र. डॅनियल कॅमन वर्तमान अर्थशास्त्रातील अग्रणी, thank for and slow हे प्रसिद्ध पुस्तक, नोबल प्राईज इन इकॉनॉमिक्स दोन हजारला प्राप्त. लक्षामध्ये घ्या, मी अंडरलाईन करतो हे मुद्दे लक्षामध्ये ठेवायचं, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील. Richard Thaler Nude Theory and Behavioural Economics हे प्रच हे प्रच प्रचारक पुस्तक यांनी लिहिलं.
आणि मिसबिहेविंग या पुस्तकातील मानवी निर्णय प्रकारातील दोष स्पष्ट झाले. चौथा भाग आहे अर्थशास्त्र. डॅनियल कॅमन, वर्तमान अर्थशास्त्रातील अग्रणी, thank for and slow हे प्रसिद्ध पुस्तक, नोबल प्राईज इन इकॉनॉमिक्स दोन हजारला प्राप्त. लक्षामध्ये घ्या, मी अंडरलाईन करतो हे मुद्दे लक्षामध्ये ठेवायचं, परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण भूमिका बजावतील. Richard Thaler Nude Theory and Behavioural Economics हे प्रच हे प्रच प्रचारक पुस्तक यांनी लिहिलं आणि मिसबिहेविंग या पुस्तकातील मानवी निर्णय प्रकारातील दोष स्पष्ट झाले. तर पाचवा भाग राज्यशास्त्र. डेव्हिड हिस्टन राजकीय प्रणाली सिद्धांत मांडला. राज्यशास्त्रातील वैज्ञानिक पद्धतीने अभ्यास व आधार दिला. गॅब्रिएल ॲलमॉन्ड राजकीय संस्कृती आणि राजकीय सहभाग यावर संशोधन केले आणि कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्समध्ये त्याचे योगदान आहे. राज्यशास्त्राबद्दल ही मुद्दा घेतला. समाजशास्त्र. अल्बर्ट मेहरबियन, संवादामधील शब्द, आवाज व हावभाव यांचे प्रमाण साठ टक्के व्हर्बल, अडतीस टक्के व्होकल आणि पंचावन्न टक्के नॉन व्हर्बल, नॉन व्हर्बल कम्युनिकेशनवर संशोधन. हर्बर्ट ब्ल्युमर सिम्बॉलिक इन्क्रिएशन सिद्धांताचा पुरस्कर्ता, संवाद प्रक्रियेत संस्कृती आणि प्रतीकांची भूमिका. पुढे आहेत सातवा क्रिमिनॉलॉजी. लेझर लॅम्ब्रॅसो यांनी गुन्हेगारी सिद्धांत मांडला. गुन्हेगारी अनुवंशिक किंवा शारीरिक वैशिष्ट्य वैशिष्ट्यावर आधारित असते अशी त्यांची मांडणी केली. एडविन सदरलँड, गुन्हेगारी वर्तन हे शिकवले जाते असा त्यांचा दृष्टिकोन. ओके. सार्वजनिक आरोग्य विभाग Public Health Administration. Lawrence Greens यांनी प्रीप्रोसेड मॉडेल विकसित केला. आरोग्यवर्धन प्रो वर्तन प्रोत्साहन समुदायावरील कार्यक्रम महत्त्वाचे. एरविंग जीन्स यांनी ग्रुपथिंक फिअर अपियल्सवर संशोधन केले. आरोग्य प्रचारात संदेशाचा मानसशास्त्रीय प्रभाव स्पष्ट केला. वर्तन विज्ञान संबंधित शास्त्र वन लाईनर नोट्स पहा. सार्वजनिक आरोग्य विभाग Public Health Administration. Lawrence Greens यांनी प्रीप्रोसेड मॉडेल विकसित केला. आरोग्यवर्धन प्रो वर्तन प्रोत्साहन समुदायावरील कार्यक्रम महत्त्वाचे. एरविंग जीन्स यांनी ग्रुपथिंक फिअर अपियल्सवर संशोधन केले. आरोग्य प्रचारात शास्त्र one line notes. Sigmund Freud मनोविश्लेषणाचे जनक. बी एफ स्किनर व्यवहारवाद आणि सहकारात्मक बळकटीकरणाचा सिद्धांत मांडला. जीन पायजे स्वित्झर्लंडचे आहे ते, संज्ञानात्मक विकासाचे टप्पे मांडणारा मानवशास्त्रज्ञ. एमिल डुर्खीम सामाजिक एकात्मता आणि आत्महत्या अभ्यासाचे जनक. मॅक्स वेबर सामाजिक कृती, अधिकार प्रकार आणि राजकीय नेतृत्वाचे विश्लेषक. मार्गरेट मीड बालविकास आणि संस्कृतीवरील प्रभावाचे अभ्यासक. क्लॉड लेविस्ट्रॉस संरचनावादाचे प्रवर्तक, सांस्कृतिक पद्धतीचे विश्लेषक. डॅनियल कॅनमॅन अमेरिका इस्रायल वर्तनात्मक अर्थशास्त्र व संज्ञानात्मक पूर्वग्रह यावरील संशोधक. रिचर्ड थॅलर आर्थिक वर्तणूक अभ्यासक. डेव्हिड ईस्टन राजकीय प्रणाली सिद्धांत मांडणारा विचारवंत. गॅब्रिएल आल्मॉन्ड राजकीय संस्कृती व तुलनात्मक राज्यशास्त्रतज्ज्ञ.
अल्बर्ट मेहरबियन, शाब्दिक अशाब्दिक संवादातील भावनिक समतोल स्पष्ट करणारे संशोधक. हर्बर्ट ब्ल्युमर, संकल्पनेचे सिम्बॉलिक इन्स्ट्रक्शन संकल्पनेचे पुरस्कर्ते. सेझर लॅम्ब्रासो, जैविक गुन्हेगारी सिद्धांताचे जनक. फॉरेन्सिक डिपार्टमेंटला यांच्यावर भरपूर प्रमाणामध्ये सिलेबस आहे. एडविन सदरलँड, डिफरंटल असोसिएशन.